Hello and welcome to my YouTube channel. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. National Bureau of Soil Survey and Land Use Planning इथून एक जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली आहे. Walk-in-Interview आहे आणि वय पाहू शकता एकवीस वर्षे ते पंचेचाळीस वर्षे असणार आहे. सॅलरी पण चांगली असणार आहे. तर चला जाऊया ऑफिशियल वेबसाईटवर. ऑफिशियल वेबसाईटची जी लिंक आहे ती मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये प्रोव्हाइड केलेली आहे. ज्याने कोणी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं त्यांनी नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवर प्रेस करा. चला तर जाऊया ऑफिशियल वेबसाईटवर. तर ही आहे OFFICIAL WEBSITE, तुम्ही पाहू शकता. याची लिंक मी प्रोव्हाइड केलेली आहे. तर इथे second walk in interview, one young professional I T and one young professional pension section under project of purely contract basis on second January two thousand twenty four eleven A M onwards. तर ह्याच्यावर क्लिक केल्यानंतर आपल्याला ही ॲडव्हर्टीजमेंट मिळते पी डी एफमध्ये. तर आपण पाहू शकतो Walk-in-Interview आहे दोन पोस्टसाठी, एक यंग प्रोफेशनल वन आणि young professional one pension section, एक I T section आणि एक pension section. Thirty thousand fixed remuneration असेल दोघांना, सॅलरी असेल. आणि requirement graduate with at least sixty percent mark in computer application, information technology, computer science, artificial intelligence, operating system, software engineering, computer ग्राफिक्सपैकी कोणतंही एक. पाहू शकता एकवीस ते पंचेचाळीस वर्षे एज लिमिट आहे आणि डेट ऑफ इंटरव्ह्यू असणार आहे सेकंड जानेवारी अकरा वाजता. आणि पेन्शन स्कीमसाठी बी कॉम, बी बी ए किंवा B B S with minimum sixty percent of marks from recognized university with minimum one year of experience in relevant field. Desirable knowledge पाहू शकता तुम्ही I T ॲप्लिकेशनचं. आणि एज रिलॅक्सेशन आपल्याला S C, S T, O B C as per rule मिळेल. आणि इंटरेस्टेड कॅन्डिडेटनी आपलं पासपोर्ट साईज फोटो आणि application attested copies of marksheet, certificate घेऊन जायचं आहे इंटरव्ह्यूच्या वेळेस. आणि ज्या लोक जे लोक कास्टमध्ये आहेत त्यांनी आपले व्यवस्थित कास्ट प्रूफ करणारे डॉक्युमेंट्स घेऊन जायचे विथ अकॅडमिक सर्टिफिकेट्स. तर I hope ही तुम्हाला इन्फॉर्मेशन आवडली असेल. आवडली असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you so much. भेटूया नेक्स्ट ॲडव्हर्टिजमेंटमध्ये.